ते बघा, जिसके पास विजू काले उसकी जीत आहे.
हा.
तर तो माणूस म्हणजे सुखादुखातला तो पण म्हणजे मुंबईवाल्या स्त्रियन गाठ त्या लोकांना जीवाभावाचे माणसं जोडले. गेले पंचेचाळीस वर्ष मी त्यांच्यावर आहे.
मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं नऊ बाराचं खटावचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय अं, पाखऱ्या आणि सोबत पाहला गिरवीचा रुद्रा. आणि अं, विशेष म्हणजे वडकीचं जे हिंद केसरीचं मैदान झालेलं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी अं, पाखऱ्यानं आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांक केलाय. म्हणजे सलग दोन वेळा त्यानं अं, पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय. चला तर मग त्याची मुलाखत चालू करूयात.
दादा नमस्ते.
नमस्ते.
पहिल्यांदा प्रेक्षकांना तुमचं नाव आणि गाव सांगा.
मी प्रवीण रुपनवर, डोंबाळवाडीचा.
डोंबळवाडीचा.
हम्म.
मित्रांनो, कायम पाखरे बरोबर असते ती.
हो.
तर अं, काय सांगाल, आज पुन्हा एकदा पाखऱ्याने प्रथम क्रमांक क- पटकवलेला आहे ओपनच्या मैदानामध्ये. अं, वडकीचं हिंद केसरी मैदान झालं की त्यानंतर लगेच पाठोपाठच अं, प्र- पुन्हा एकदा एक नंबर केलाय. तर पाखऱ्याचा आणि अं, गिरवीच्या माऊलीचा कसं काय पायरा करण्यात आला होता? माऊली हा कसं काय, म्हणजे तुम्ही पायऱ्यासाठी लगेच शोधला त्याला बाबा?
फोनवरती आपलं पळायला चांगला वाटला.
फोनवरती
हा.
फोनवरती आपलं झाला चे- पायरा आपला.
एक दोन वेळा आपण बी बैल बघितला होता. म्हणजे माऊलीचा कसं, माऊलीला अंधारातच होता, पैरच नव्हतं मोठा कधी.
बर बर.
मग आबांनी असं एक दोन वेळा बैल बघितलेला आबांना. मग असा विषय आबा म्हणले, अरे त्यांना एक मैदान बैल देऊ. मग वडकीचं मैदान झाल्यावर त्यांना फोन केला आणि म्हणलं याला एक मैदान.
हम्म.
ते बरेच वेळा त्यांना मागितला होता बैल.
बर.
एक महिना झाला फोन करत होते पाहुणे ते.
बरं, माऊलीविषयी काय सांगाल?
तर माऊली चांगलाच पळतो.
को- माऊलीचे मालक कोण आहेत?
ते संजय सरगर गिरवीचे, माळशिरस मधले. गिरवी.
माळशिरस मधली गिरवी.
हा.
बर, तिकडचे.
हम्म.
आणि अजून बाकी काय सांगाल, आजच्या मैदानाविषयी काय सांगाल? गटाला कशी गाडी पळाली?
चांगली पळाली.
गटाला चांगली पळाली गाडी.
गटाला दोनच गाड्या होत्या, चांगली पळाली गाडी.
हा.
हम्म.
आणि सेमीला?
सेमीला सहा नंबर तास.
सेमीला सहा नंबर तास होतं, आठ गाड्या होत्या, चांगली पळाली गाडी.
कितवा सेमीत पळाला तुम्ही?
सातव्या सीमेत पळालो.
सातव्या सेमी सहा नंबर तास.
सातव्या सेमीत पळाला. आणि फायनलला कितवा तास?
सहा सहा नंबर तास.
सहा नंबरच तास होता फायनल.
आणि जॉकी कोण होते?
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर.
विशेष म्हणजे मोठं मैदान जसं येतंय, म्हणजे अं, पुसेगावचं मैदान येतंय, तर त्याआधी सलग दोन गुलाल घेतलेत एक नंबरचे, ते किती महत्वाचे आहेत?
हे महत्वाचं आहे.
पुसेगावी महाराजांनी बी काळजी आहे, बैल पुसेगावला पळावा.
हा.
बरोबर आहे, तीच काळजी आहे.
हम्म.
आणि कसं काय पुसेगावचं नियोजन कसं काय करण्यात?
झाले नियोजन झाले, केले सगळे आमच्या टीमनं मिळून नियोजन झाले.
हा. हा. कसा कशा पद्धतीचा पायरा असू शकतो?
नियोजन झाले, चांगलं झाले.
हा. हा.
पहिली गाडी पळाली कधी?
पहिली नाही पळाली अजून,
हा.
पहिल्यांदाच पळणार आहे पुस
पहिल्यांदाच पळणार आहे.
बर.
ही जोडी पहिल्यांदाच पळते
प- ही ही जोडी पहिल्यांदाच पळणार नाही, आजची बी पहिल्यांदाच पळाली, पुसेगावला पळणार ही बी पहिल्यांदाच पळणार आहे.
म्हणजे टॉपचाच पायरा असेल.
हा, टॉपचीच आहे.
बर.
चालतंय, तुमचं अभिनंदन दादा दोघांचं पण आणि अं, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
अं, आबांच्या पाखऱ्याबरोबर जो माऊली पळाला गिरवीचा, ते माऊलीचे मालक. दादा नमस्ते. दादा काय सांगाल, अं, अचानकच अं, कसं काय धप्पा दिला, एवढा मोठा पायरा केला तुम्ही?
पायरा ते मागच्या आपल्या होता, म्हणजे कशासाठी, बावऱ्यासाठी.
बर.
आम्ही त्यांना वडकीच्या मैदानात बावऱ्या दिलता आणि आपले आमचे जोडीदार प्रवीण रुपनवर आणि विजूभाऊ काळे ही मामा आहेत आमचे.
बर. बर. हा.
म्हणले पुण्याच्या मैदानात तुम्हाला पाखरे आम्ही देतो. मग शेवाळे आबांनी बी आणि त्या दो ह्या दोघांनी बी आम्हाला पाखरे आजच्या मैदानात दिला, त्याबद्दल धन्यवाद.
एव- एवढ्या मोठ्या टॉपच्या नंदी बरोबर पळणं, कारण की हिंद केसरीचा मानकरी ठरलेला आहे आताच पाखऱ्या. अं, महा मोठ्या मैदान झालं की लगेच तुम्हाला एक दोन ते तीन दिवसामध्ये लगेच पायरा दिला, काय सांगाल ते?
हा तीन दिवस नाही, त्यांच्या त्याच्याबद्दल अभिनंदन.
अ, बैलाकडं नंदीकडे पाहिलं की एक अ, उंच मापाचं एकदम म्हणजे अ, पैलवान कसं जपतात त्या पद्धतीनं तुम्ही त्याला जपलाय, त्याविषयी काय सांगाल?
हा, जपलाय चांगला जप.
हा,
पळ पण चांगला आहे, चाणाक्ष नजर आहे.
आपल्या अ, घरच्या गाईचं कोंड आहे का विकत?
नाही नाही, आम्ही असं बारक बारक वासरू आणलो होतं आदतमध्ये
कुठून आणलं होतं?
बर, किती महिन्याचं असताना साधारण?
तिकडं बाहेर हे आपल्या कर्नाटकमधून आणलं.
कर्नाटक. किती महिन्याचं असताना घेतले?
वर्षभरात असं
बर
बरं, एवढ्या लांब का गेलं तर घेतली, खरेदी केली?
ती वासरू गुरात होतं मोकळं,
बर
बर बर
चाळीस गाय होत्या, त्या गायात ह्याला जलामल्यापासून दावं नव्हतं, मोठं झाल्यावर एक
बर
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 गावतच नव्हतं,
अ,
बर आणि एवढं मोकळं मोकळंच पळणार का सिलेक्ट केलं?
ते कुणालाच गावत नव्हतं. आम्ही गाडीत आडवं करून आणलं होतं, कुणालाच सापडत नव्हतं ती.
होय, म्हणजे त्याच्यामुळेच त्याचं पळ आहे का?
हम्म ह्याला लहानपणी लंपी झालता, पण त्यानं इंजेक्शन कराय कुणालाच गावला नाही.
हा, बर, मग आता
बर
कुणाला नाही, आमची पोरं त्या एखादं लोळते ती सगळी. आम्ही त्याला आणल्यापासून त्याचं माणसाला
म्हणजे स- माणसाळणार. बरं, आणि पुसेगावचं आता हिंद केसरी मैदान आहे ते एवढं मोठं, त्याचं कसं काय?
हं.
बर. आणि अ, दादा अ, पहिल्यापासून अ, कसं काय म्हणजे माऊली आवड म्हणजे दावणीचा पहिला बैल आहे का अजून बैल आहेत कसं काय?
नाही, माऊली आवड लावली आम्ही.
दावणी दावणीचा पहिलाच बैल आहे का कसं काय दादा?
हा
दावणीचा पहिलाच बैल आहे का अजून बैल होऊन गेले तुमचे?
नाही, पहिलाच बैल दुसरी आहे ती आमच्याकडं,
हा
हा, बर,
गुरांची आहे ती.
बर बर म्हणजे अ, आवताला वगैरे शेतीला वापर.
हो, लावणीसाठी आवताची बी आहे ती आणि गुरांची लावणीची आहे ती.
हा बर.
लावणीचे आहेत. बर.
हा,
आणि अ, आबांविषयी काय सांगाल?
आबांविषयी आबानं कालच्या मैदानात वडकीत एक नंबर पाखऱ्यानं करून आम्हाला आज तिसऱ्या दिवशी बैल दिल्याबद्दल
हा
हं.
बर
आबाचं लय अभिनंदन, लय आभार आहे. फिटायचं नाही तितकं आभार आहे.
बर
दादा एवढ्या मोठं
आणि आबानं आम्हाला शब्द दिला, ते आबानं खरंच करून दाखवला.
बर दादा, एवढा बैल पळतोय तरी पण अंधारात का होतं बैल?
ही पायऱ्यामुळंच, पायऱ्यामुळे काय असंच पायऱ्या कराय वायदी मागायची, ही दुसरं काय तर किती मागायची कोणी किती, पण ही पहिल्यापासून चांगला पळतो, त्यामुळं काय तेवढं चांगल्याच पायऱ्यात पळत गेला.
हा, काय काय अडचण निर्माण झाली? हा, किती वायदी मागितली? बर. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं की पळ कशा पद्धतीचा आहे त्याचा.
हा हा, पाहिलं
आणि विशेष म्हणजे अं, पाखऱ्याची उंची आणि ह्याची उंची जरा थोडीशी सेमच आहे, म्हणजे ते पण आज कुठंतरी एक चांगलं झालं म्हणावं लागेल.
सेमच आहे, सेम आहे. हा सेम आहे. हो हो.
म्हणजे जोटल जोट एक अं, म- दोन्ही समान मापाची बैल आज एकाच जोट्यात आली.
हम्म.
जात.
दादा एवढं अं, हिंद केसरी मैदान येते आणि त्याच्या अगोदर नऊ बाराच्या एवढ्या मोठ्या मैदानामध्ये ओपनचे एक नंबर करणं म्हणजे कुठेतरी पुसेगावच्या मैदानामध्ये मोठी आशा ठेवून अं, उतरणार आहे का?
हा. हम्म. हा हा.
काय वाटतंय त्याविषयी सांगा.
नाही, कसं आहे ते त्या मैदानाला बी अं, आधीच नियोजन केलंय.
बर.
म्हणजे झालाय पायरा.
म्हणजे कसं झालं, आमची गाडी अं, हे आपलं बैलपोळा हिंद केसरी मैदान माळशिरसचं, हा एकसठ फाट्या त्या दोन्ही मैदानात राहिलेले.
झालाय बाय. हम्म. एक सट फाट्यानं ते आले. हा हा.
दोन्ही मै वीरची आणि आमची गाडी पळालेली.
मुरुमचा वीर.
हा, आमची आणि वीरची पायरा पुसेगाव.
तोच पायरा पळणार.
तो सांगून काय नाही अडचण, सांग सांगत नाही ती, पण आम्ही काय नाही सांगतो, काय नाही अडचण येत, पळणारा कुठेही पळतोय.
हा. बर. बर.
बरोबर आहे.
हा हा हा, कशा आहे पळतोय
आणि कसा वेळ पळतोय ज्याच्यात दमक येते.
काय पुसेगाव वीर आणि माऊलीकडे.
नाही ते बैलांच्या मनानं. आता आपण काय लय अपेक्षा धरत नाही,
बर. हा.
हा.
पण बैलांच्या मनानं.
बर.
निश्चितच दादा तुम्हाला परमपूज्य सद्गुरू सेवागिरी
हं हं धन्यवाद.
फायनलचे मानकरी राहाल. धन्यवाद दादा. शर्यत क्षेत्रामध्ये अं, अतिशय नावलौकिक असणारे आत- नियोजनाचे बादशाह म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे अं, विजूभाऊ काळे आहेत. विजूभाऊ नमस्ते.
नमस्ते.
भाऊ, पुन्हा एकदा दोन दिवसांनीच गुलालात आहे तुम्ही आणि त्याच अं, नंदीमुळे म्हणजे तो म्हणजे पाखऱ्या. तर काय सांगाल, पाखरेनं आज एक सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या दावणीचा एक नंदी उजेडात आणलाय.
प्रथमतः अं, नऊ बाराचं मैदान जे आयोजित केलं खटावचं, त्या सर्व कमिटीला मी धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय पारदर्शक मैदान केलं आणि हा पायरा अं, म्हणजे एक चार पाच महिन्यापासून चालला, आज घालू उद्या पळू असं अं, चाललेला. बैल बी चांगला टॉपचा पळतोय, पळत राहतोय. पण अं, कुठंतरी समजा स्टार किंवा बाकीचा विषय असं तो बी मागल्या महिन्या दीड महिन्यात कंटिन्यू एक दोन नंबर करायचा. मग मागं परत वडकीला बावरेचं आणि हे नियोजन झालं, ती पळवली गाडी. आता आबाचा सगळ्या जीव म्हणलं तर बावऱ्यावर, मग ह्यांचं मत होतं, मग ती परत आबाचे ह्यांचे आपले अं, बाच्याच्या पाहुण्याचे अं, गिरवी करायचे सगळ्यांची चर्चा झाली.
भाषेत म्हणजे सख्खी भाषेत
हो, बाचे आमचे बाचे आमच्या भावा सासरवाडी आमचं सगळं नातं गोत चुलत भावा सगळं गिरवीत आहे.
हो, सगळं गोतावळ तिथं.
म- माळशिरसची गिरवी, माळशिरसची गिरवी.
आणि माळसरच गिरवी, माळसरच गिरवी सरगर, संजय सरगर ही सगळे
बरं सर.
म्हणजे आज मामा बच्चे दोन्ही गुलालात आहेत मग.
अं, मामा बाचे जुगलबत्ती.
मग
आणि ह्या ह्याच्यामध्ये मग पाखरे सगळे आहेत समजा, प्रदूषण गीते असतील, अं, अं, शेवळ्या आबा आहे, अमोलचं तर असते, चिवळ्या थोडंसं प्रॉब्लेम लागल्यामुळे तर घरी येते समजा.
हम्म. बर.
पण अं, एका जीवाने आम्ही सगळे हे करतो, एका जोट्याखाली आलो, चांगलं झालं.
बर.
आणि आबाचं म्हणणं सर्वसामान्य असू द्या किंवा मोठा असू द्या, प्रत्येकाबरोबर आपलं पैरं झालंच पाहिजे आणि प्रत्येकाला गुलाला हे गेलंच पाहिजे, त्या पद्धतीनं हे नियोजन केलं.
आणि
आबांनी अं, जो शब्द दिला होता तो शब्द पाळणारे बैलगाडी क्षेत्रातले माणूस म्हणून त्यांची ओळख आहे.
हो हो हो. आता अं, परवा अं, माझ्या चुलत भावाचं मेहुणं गिरवीतच अं, बाळू सरगर त्यांची पुण्यतिथी होती, त्या ठिकाणी गेलो.
नाही.
मी म्हणलं तयारीला राहू द्या बरं का असतात. आणि मला मामा मामा म्हणले चालतंय. तर म्हणलं याला मग इथं उलट सुलट माझी लोक चर्चा करते, याला त्या दिवशी पळले आबाच्या भावाबरोबर, मग नऊ तारखेचं फिक्स आहे का बघायला. म्हणलं आबाचा शब्द म्हणजे वचन शब्द आहे आणि आबा बरोबर आम्ही आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला माहिती आहे आपण पहिल्यापासून नाद केला, शब्दाला पक्के आहे, आपली हीच गाडी पळणार.
म्हणजे त्यांना पण वाटलं असेल अं, की टॉपचा पायरा असू शकतो म्हणजे या मैदानात.
हा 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 तो हा आहे आहे. नाही, बैल तो चांगलाच पळतोय, पण पायरा किंवा आता तुम्हाला माहिती आहे की कसं चाललंय नियोजन,
हा.
बरोबर.
तर मग परत प्रवीण आबाने कॉन्टॅक्ट करायला ह्यांचं, मग आबा म्हणले तुम्ही एकदा बोलून घ्या, म्हणजे एकमेकाला आधार गावतो काय नाही. आता पूर्वी काय फोन नसायचं, आता फोन तर आहेत.
हा, निरोपावर असायचं.
पूर्वी एकदा अड्ड्यात शब्द झाला की मैदानात गेलं की तर म्हणजे सगळ्यांच्या आशीर्वादानं, टीमच्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि कोंडी महाराजाच्या आशीर्वादानं आज पण एक नंबरचा मानकरी पाखरे आणि माऊली झाला.
दादा, एवढ्या मोठ्या अं, म्हणजे आता एवढं मोठं मैदान आहे ते परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने संपन्न होतं, भारतातलं पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान. आणि त्या मैदानांच्या अगोदर एवढ्या दोन मोठ्या मैदानात म्हणजे वडकीचं हिंद केसरी मैदान आणि नऊ बाराचं मैदान, या दोन्ही मैदानांमध्ये एक नंबर करणं अं, पाखऱ्यासाठी आणि माऊलीसाठी एक टर्निंग पॉईंट ठरले का
कोणत्या मैदान?
अं, दोन्ही मैदान, आजचं मैदान आणि
हे दोन्ही?
हो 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 ठरलेलं आहे.
वडकीचं मैदान.
कारण हे जे खटावचं मैदान आहे सात बारा नऊ बारा, आम्ही पहिल्यापासूनच म्हणजे आबा तर आहेतच बरं का, पण गंगाराम शेठ संदीपभाई माळे यांचा कचरेवाडीचा सोन्या पळायचा, त्याच्या अगोदर पारदान बिरा आपण पळवत होतो ना, तर ही नामांकित मैदान आणि अतिशय पारदर्शक मैदान सात बारा नऊ बारा आणि उत्कृष्ट मैदान करतात.
हा हा
त्यामुळं आम्ही समजतो की हे अगदी टॉप लेवलचं मैदान आहे आणि दोन्ही मैदानात एक नंबरचा मार्कर झालो, अतिशय व्याख्यानजोग आहे.
आणि आजच्या मैदानामुळं पुसेगावची जी आगामी मैदान होते हिंद केसरीचं, त्याचे सगळे पैरे जवळपास आजच्या मैदानावर आणि परवा दिवशी झालेल्या वडकीच्या मैदानामुळं फिक्स होणार आहे.
हो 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 म्हणजे पुसेगावची थोडक्यात रंगीत तालीम म्हणूया असं.
रंगीत तालीम.
हा, आणि ह्याच्यावरच सगळं झालेलं आहे.
आणि
आणि तुमचे जीवलग मित्र कुठे आहेत? आबा कुठे आहेत?
आबाचं कसं आहे, बिचारा एकल पायाचा माणूस, म्हणजे भाऊ चुलत भाऊ आहे समजा, सक्का भाऊ नाही, बहिणी आहेत, प्रपंच मोठा.
हा.
आता काल सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेला म्हणजे बंदी होती आणि ती बंदी उतरवण्यासाठी ज्यावेळेला मोर्चा आंदोलन झालं तर कालच ती
हम्म.
खेडला आठ तारखेला, आठ तारखेला तारीख.
खेडला तारीख होती काल, तर तिकडं आबा गेले होते सगळं उरकून, कारण न्यायालय शेवटी न्यायालयाचा आधार राखणं करतो, तिथं सगळेच होते, आपले सगळे टीमचे होते, अण्णा बेगडे, शिवाजीराव आढळराव पाटील, रामभाऊ टाकळकर, बोधगे साहेब, सगळी टीम होती. तर ती तारखेला गेले आणि तिथून त्या त्यांच्या त्या साडूच्या काहीतरी मुलीचा साखरपुडा होता, तिथून पूर्ण खाली नगरला गेले, एकट्यानेच करायचं सगळा विषय.
आप
त्यामुळे म्हणजे आता आज तुम्ही करून घ्या, परत परवा दिवशी वासरू आहे पळाल तिकडं सासवड
आबांचं नाव अं, घेतलं की तुम्ही भावनिक होता काय?
नाही, तो व्यक्ती तसा आहे. मला दररोज सकाळचं सात सव्वा सात वाजता आबाचा फोन येतो. आबा रनिंगला गेलं तर मग सगळ्याला साधारण पाच सात किलोमीटर हे करते ते, मग आपला दिवसाचा जो विषय असतो तो बोलून घ्या, माणूसच राहायला ते असं आहे.
म्हणजे काय डेली रुटीन होईल ते स- सकाळी डिस्कस केलं जातं.
डेली डेली रुटीन काय सव्वा सातला आबाच्या फोनवर उठायचं आपण, मी तर उठतो समजा, पण कंटिन्यू फोन असतो असं.
बर. बर.
त्याचबरोबर मग बाई आता तीच बिचारायची कमतरता थोडी वाटते बरं का. आता प्रदीप शेतगेटे त्यांचे दादा आले ते एक नाहीत आजच्या मैदानाला, आणि संदीपभाई जरा इलेक्शन मध्ये घुसला तो बी गडी पाहिजे, आम्ही आम्ही बँड म्हणतो त्याला, <laughs> संदीपभाई माळे म्हणजे बँड, त्या बैलगाडी क्षेत्रातला बँड आहे.
आणि अं, आज ते नाही येत, आज कुठेतरी अं, जरा.
आईने एक मुलाखत दिली बघा, जिसके पास विजू काले उसकी जीत आहे, तर तो माणूस म्हणजे सुखादुखातला तो पण म्हणजे मुंबईवाले असतील आणि गाठ त्या लोकांना जीवाभावाची माणसं जोडले.
हा.
गेले पंचेचाळीस वर्ष मी त्यांच्यावर आहे, पण अगदी प्रामाणिक.
असंच गुलालात राहा आणि येणाऱ्या हिंद केसरीच्या मैदानात, पुसेगावच्या हिंद केसरीच्या मैदानात गुलाल भेटू द्या. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि विशेष म्हणजे तुमचे जे भाचे आहेत त्यांनी आताच आम्हाला जस्ट पायरा सांगून दिला, म्हणजे त्यांनी असं मनामध्ये नाही मनामध्ये
हा. हा. नाही, चांगलं झालं गाडी आम्ही घातल्यासारखं एक नंबर केला. अजून बी कालांतरानं कुठेतरी आम्ही पळवणारच आहे.
आणि पुसेगाव आणि पुसेगावचा पण पायरा सांगून टाकला, दिल साप आहे त्यांचं.
हे क्लिअर, तसं काय नसतंय.
वीर वीर सोबत.
हा
हा, काय जण दडवते ती मोकळ्या मनाची माणसं आहे ती,
बरोबर.
हा,
गरीब संस्कृती प- प्रमाणे साधी भोळी विचारसरणीची माणसं आहे ती.
हा, ते काय म्हणले, पळायचंय तिथनं पळणारच आहे आम्ही.
अजून बी हो पळणार आहे. बरोबर बरोबर.
आणि हेच तुम्हाला यश येणार आहे दादा.
हो बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.